श्री स्वामी समर्थ. आज आहे एकवीस ऑगस्ट, वार गुरुवार. गु आज आहे गुरुपुष्पामृत योग. गुरुपुष्पामृत योग हा अत्यंत शुभ पवित्र योग मानला जातो. या दिवशी केलेले दान, जप, तप व पूजा अर्चना याला अक्षय पुण्य प्राप्त होते. गुरुपुष्प योगाचे लाभ आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीची वृद्धी वाढते, अडथळ्यांचे निवारण होते, नवीन कार्यात यश मिळते, दानधर्माचे अपार पुण्य लाभते. गुरुपुष्पामृत योग म्हणजे काय? गुरुपुष्पामृत योग हा एक अत्यंत शुभ, पवित्र आणि दिव्य योग मानला जातो. हा योग तेव्हा निर्माण होतो जेव्हा गुरु हा ग्रह पुष्प नक्षत्रात येतो. गुरु हा ज्ञान, संपत्ती, समृद्धी व धर्म कार्यातील यशाचा काटक आहे. तर पुष्प नक्षत्राला सर्व नक्षत्रमध्ये श्रेष्ठ मानले जाते. हा दिवस कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, खरेदी, विक्री, गुंतवणूक, दानधर्म, जप, तप व पूजा अर्चना यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी केलेले दान अक्षय पुण्य देणारे असते. ह्यामध्ये प्रामुख्याने अन्नदान. अन्नदान म्हणजे उपाशी व्यक्तींना अन्न दिल्यास आयुष्यात समाधान आणि आरोग्य लाभते. पुढचं आहे गोग्रासदान. गोग्रासदान म्हणजेच गोदान. सर्वश्रेष्ठ दानांपैकी एक मानले जाणारे म्हणजेच गोदान. धनदान. गरजू लोकांना आर्थिक मदत केल्याने लक्ष्मी प्रसन्नता लाभते. ह्या दिवशी केलेले दान हे केवळ परलोकासाठी नाही तर ह्या जन्मातही आयुष्य, आरोग्य, समृद्धी आणि शांती प्रदान करणारे मानले जाते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझी माहिती आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.